जय शिवराय मित्रांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाच्या माध्यमातून ज्यांना कर्ज घ्यायचं आहे त्यांच्यासाठी हा विशेष व्हिडिओ आहे. विशेष यासाठी म्हणतो की हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुमच्या सर्व शंकांचं निरसन होणार आहे. आता आपण या अगोदर सोप्या पद्धतीने अर्ज कसा करायचा याबद्दलचा एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये बऱ्याच जणांनी अशा काही कमेंट केले आणि त्या कमेंटचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत की 100% समाधान त्या व्यक्तीचं झालं पाहिजे. मात्र तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल, म्हणजे तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात येईल की नेमकं अण्णासाहेब पाटील महामंडळाचं कर्ज कसं मिळवायचं, त्यानंतर त्याचा व्याज परतावा आपल्याला कसा मिळवायचा, इत्यंभूत माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता मित्रांनो, बऱ्याच जणांनी कमेंट असे केले होत्या की योजना काही म्हणत होते ही खोटी योजना आहे, यामध्ये नुसती घुमवाघुमवी करतात, किंवा काही म्हणत होते की महामंडळ कर्जच देत नाही, मग आपल्याला ते पण बघायचंय कर्ज कसं देत नाही. त्यानंतर काही जण म्हणत होते की बँका कर्ज देत नाहीत. काहीचं म्हणणं होतं की मग यासाठी बँक कोणती लागते, दत्तकच बँक पाहिजे का. त्यानंतर काही जणांचं म्हणणं होतं की मी एक वर्ष झालं कर्ज घेतलं मात्र त्याचा व्याज परतावा आला नाही. काही जण म्हणले मी ट्रॅक्टर घेतलेला आहे, मी 2 हप्ते अपलोड केले पण अजून काही रिप्लाय नाही. त्यानंतर काही जणांचं म्हणणं होतं की मला कोणत्या व्यवसायाला कर्ज मिळेल, कोणी म्हणलं मला शेळी पालन करायचं, कोणी म्हणलं मला किराणा दुकान टाकायचंय. त्यानंतर काही जणांचं तर असं म्हणणं आलं की आमच्याकडून एजंटनं पैसे घेतले मात्र आम्हाला कर्ज मिळालं नाही. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमधून मिळणार आहेत. आता महत्वाची एक गोष्ट लक्षात घ्या, आपला या अगोदरचा जो काही सोपी पद्धत कसं कर्ज मिळवायचं, त्यावर कोणती कागदपत्र लागतात याबद्दलची मी सविस्तर माहिती दिलेली. आता पुन्हा पुन्हा ती काही माहिती या व्हिडिओमध्ये देणार नाही. तर काही जणांचं जे म्हणणं होतं की योजना खोटी आहे, खोटी योजना नसते मित्रांनो. आणि महत्वाचं सांगतो, आपण या चॅनलच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारची खोटी माहिती सांगत नाहीत, कारण आपला उद्देश मुळात चॅनल चालावं हा नाहीच किंवा लोकांनी पाहावं हा नाही. कारण खोटं बोलणाऱ्याचं एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा पाहतात, मात्र चौथ्या वेळेस त्यांच्या लक्षात येत असतं. त्यामुळे ही योजना खोटी नाही, ती एकदम खरी आहे. लोन मिळतं, त्याचा व्याज परतावा मिळतो, सगळ्या गोष्टी होतात. आता कर्ज देत नाहीत तर एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाच्या माध्यमातून जे कर्ज मिळतं तर महामंडळ कर्ज देत नाही, हे मीच सांगतो. आता त्याचं कारण सांगतो. महामंडळ हे तुम्ही कोणत्याही बँकेकडून कर्ज घेतलं त्याचा व्याज परतावा देतं आणि तो कधी देतं, तुम्ही जर रेग्युलर हप्ते भरले आणि त्या व्याजाचा जे काही स्टेटमेंट असेल ते तुम्ही जर रेग्युलर अपलोड केलं तर त्याचा व्याज परतावा महामंडळ देतं. त्यामुळे तुमच्या मनात असेल की महामंडळ कर्ज देतं, तर महामंडळ कर्ज देत नाही, कर्ज आपल्याला बँकेकडून घ्यावं लागतं. आता दुसरा प्रश्न आहे की बरेच जण म्हणतात की यासाठी बँक कोणती आहे आणि बँक कर्ज देत नाही. तर मित्रांनो, यासाठी अशी ठराविक हीच बँक म्हणून नाही, तुम्हाला ज्या बँकेकडून कर्ज घ्यायचंय, तुमच्या संपर्कातील तुमचा जिथं चांगला व्यवहार असेल अशा कोणत्याही बँकेकडून तुम्ही कर्ज घेऊ शकता. असं काही ठराविक जिल्हा मध्यवर्तीकडूनच घ्यावं किंवा स्टेट बँक ऑफ इंडियाकडूनच घ्यावं, बँक ऑफ महाराष्ट्रकडूनच मिळतं असं काहीही नाही. तुमचा व्यवहार ज्या बँकेत चांगला असेल त्या बँकेकडून घ्यायचं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा व्याज परतावा बरेच जण म्हणत होते की मिळत नाही, तर मित्रांनो व्याज परतावा सुद्धा मिळतो. मी 100% गॅरंटीनं सांगतो. जर कोणाला अडचण येत असेल तर माझा आपल्या या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवर तुम्ही जॉईन व्हा, त्यामध्ये तुमची शंका टाका, मी तुमचं निरसन करून देतो की तुमची अडचण काय आहे. अगोदर काय आहे महत्त्वाची गोष्ट, आपण ज्यावेळेस अपलोड केलंय त्यावेळेस आपलं काही चुकलंय का, किंवा आपण जे अपलोड केलंय एखाद्याचा दुकानाचा असेल, एखाद्याचा ट्रॅक्टरचा असेल तर तिथे ट्रॅक्टरचा फोटो अपलोड केला का, त्याच्यासोबत RC book upload केलंय का, आपण जे स्टेटमेंट अपलोड केलंय ते व्यवस्थित आहे का, ते स्पष्ट दिसतंय का, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. त्यामुळे आपण सुद्धा वारंवार पोर्टलवर लॉग इन करून चेक करणं गरजेचं आहे. आता त्याच्यानंतर कोणत्या व्यवसायाला हे कर्ज मिळतं, तर एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला पुन्हा शेवटी सांगणार आहे. जे बरेच जण काय म्हणतात की बँक कर्ज देत नाही, बँक कर्ज देत नाही किंवा मॅनेजरला भेटलं तर कर्ज मिळत नाही, त्याचं उत्तर मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. तर मित्रांनो, कोणताही व्यवसाय तुम्हाला करता येतो, कोणताही, त्यामध्ये ट्रॅक्टर असेल, JCB असेल, तुम्हाला किराणा दुकान असेल, कटलरी दुकान असेल, हॉटेल असेल, हार्डवेअर, म्हणजे कोणताही व्यवसाय या माध्यमातून तुम्हाला करता येतो आणि 15 लाख रुपयापर्यंत कर्ज हे मिळतं. मी स्वतः बऱ्याच लोकांच्या फायली केलेल्या आहेत, त्यांच्या अपलोड करतो आणि रेग्युलर हप्ते येतात. मी काही खोटं बोलत नाही, बनावट काही सांगत नाही, का जे महामंडळ आहे ते काय माझ्या पाहुण्याचं नाही, का मित्राचं नाही, दोस्ताचं नाही, ते सरकारी महामंडळ आहे. महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील आहेत आणि ते स्वतः महाराष्ट्रभर फिरतात, मराठा समाजाच्या लोकांना मार्गदर्शन करतात, कर्ज कसं मिळवायचं, काय प्रोसेस सगळं सांगतात.
माझी त्यांची भेट सुद्धा झालेली आहे. मी जवळपास 2020-21 मध्ये 4 ते 4,500 अर्ज भरलेले आहेत. त्यामुळे मला चांगला अनुभव आहे त्याचा आणि रेग्युलर व्याज परतावा येतो. तुम्हाला ज्या व्यवसायाला घ्यायचं त्या व्यवसायासाठी तुम्ही घेऊ शकता. आता काही जण म्हणतात की एजंटनं पैसे घेतले, एजंटनं पैसे खाल्ले. तर एक लक्षात घ्या मित्रांनो, यासाठी एजंट हे याची गरजच नाही. किंवा काही जण म्हणतात नेत्यालाच भेटत किंवा व्यापाऱ्यालाच भेटत, असं काहीच नसतं. तुम्हाला एक सांगतो, तुमच्यामध्ये एक धमक असली पाहिजे की स्वतः मॅनेजरला जाऊन भेटायचं, स्वतः बोलायचं, जे काय व्यवसाय करायचा असेल तो व्यवसाय सांगायचा, तुमची जी काही कुवत आहे ती त्याला मॅनेजरला स्पष्ट सांगायची. बरेच जण काय करतात, नेत्याला घेऊन जातात आणि नेत्याला घेऊन गेल्याच्या नंतर बँकेच्या मॅनेजरच्या लक्षात येतं की हा माणूस एकदा कर्ज घेणार आहे, पुन्हा ह्यो भरील का नाही याची काही गॅरंटी नाही. त्यामुळं नेत्याला कधीच न्यायचं नाही आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचा एजंट गिजंट काहीच नसतो. सोपी पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या, स्पष्ट सांगितलेलं आहे. यासाठी फक्त हे मोजके 4 कागद लागत आहेत. अर्ज करायचा, LOI आल्यावर बँकेत द्यायचा, कर्ज घ्यायचं आणि रेग्युलर कर्ज फेडायचं, तुम्हाला व्याज परतावा मिळतो. मात्र एक महत्वाचं सांगायचं होतं तर ते सांगतो की बरेच जण म्हणतात बँक कर्ज देत नाही. आता एक लक्षात घ्या मित्रांनो की बँक कर्ज का देत नाही, तर तिथं आपला व्यवहार चांगला असणं गरजेचं आहे. आपण तिथं पैसे टाकतो काढतो असा एक व्यवहार असणं गरजेचं आहे. आणि जर या अगोदर आपण कोणत्याही प्रकारचं त्या बँकेकडून कर्ज घेतलेलं असेल तर ते भरलेलं पाहिजे. आता काय होतंय, बऱ्याच जणांना क्रॉप लोन घेतलेले. आता क्रॉप लोन घेतलेला असल्यावर तुम्हाला ती बँक तुम्ही भरलंच नाही, तुम्ही बसले कर्जमाफीची वाट पाहत, सरकार काय कर्जमाफी करीन आणि आपला सिबिल स्कोअर झालाय डाऊन. सिबिल स्कोअर डाऊन कशाने होतो आता हे तर सगळ्याला कळतंय. एक तर आपण कोणाला तरी साक्षीदार होतो, तो कर्ज बाजारी असतो, आणि नाही तर आपण कर्ज बाजारी आणि आपण काय भरलेलं नसतं. मग तिथं आपला सिबिल रिपोर्ट डाऊन झाल्यावर ती बँक तुम्हाला कर्ज कसं देईल. थोडक्यात आपलं गावरान खेड्यातलं उदाहरण देतो. तुम्ही जर एखाद्याकडून पैसे उसने घेतले आणि उसने त्याला घेतल्यावर सांगितलं मी सोमवारी देतो, सोमवारी दिले नाही, तो मंगळवारी दिले नाही, बुधवारी शुक्रवारी तो फोन करतो, अरे ते पैशाचं काय झालं, तुम्ही पुन्हा म्हणतात आता पुढच्या सोमवारी देतो. पुढच्या सोमवारपर्यंत बी त्याची दमखाची तयारी असती, पण तुम्ही पुढच्या सोमवारी मोबाईलच बंद करून ठेवता, त्यानं फोन लावल्यावर मोबाईल लागत नाही आणि मग तिथं तुमचा क्रेडिट सिबिल रिपोर्ट हा डाऊन झालेला असतो. अशी परिस्थिती आहे. त्यामुळे तुम्ही रेग्युलर त्याला जर पहिल्या सोमवारी पैसे दिले आणि पुन्हा त्याला शुक्रवारी मागितले, तो तुम्हाला पुन्हा डबल देतो, कारण त्याच्या लक्षात येतं की तुमचा व्यवहार चांगला आहे. महत्वाचा मुद्दा आहे हा.
त्याच्यामुळं बँका कर्ज देत नाहीत. त्यामुळं तुमचं सिबिल स्कोअर चांगला ठेवा. तुम्ही एक लक्षात घ्या, व्यापाऱ्याला का देतात बरं? एक नाही 10 बँका, ते बी बँकेत न जाता बँक त्यांच्या दुकानात जाते किंवा त्यांच्या उद्योगाकडे जाते, तुम्हाला किती कर्ज पाहिजे विचारते. त्याचं कारण ते की तो व्यापारी ते कर्ज रेग्युलर भरतो, जे असेल ते, ती अशी पद्धत आहे आणि त्याच्यामुळे फक्त बँका टाळतात. आता यापेक्षा वेगळी माहिती तुम्हाला पुन्हा काय पाहिजे तर नक्कीच कमेंट करा, ती पण सध्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.